मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान सभेतील त्यांच्या शेवटच्या भाषणात पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतीय संविधानाच्या मसुद्याला अंतिम स्वरूप देण्याच्या संदर्भात महत्त्वपूर्ण विचार मांडले. हे भाषण संविधान सभेच्या कामकाजाचा समारोप करणारे आणि संविधानाच्या मूल्यांचे महत्त्व अधोरेखित करणारे होते. या व्हिडिओमध्ये आपण आज बाबासाहेबांच्या त्या भाषणातील महत्त्वाचे मुद्दे कोणते होते ते बघूया. नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, JoShaBa या यूट्यूब चॅनलवर मी सुमेध सिरसाट आपले स्वागत करतो. मित्रांनो, या भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान सभेच्या सदस्यांचे आणि त्यांच्या योगदानाचे कौतुक केले. त्यांनी नमूद केले की संविधान सभेने अत्यंत कठीण परिस्थितीत विविध मतभेद असतानाही एक सर्वसमावेशक संविधान तयार केले. त्यांनी संविधान निर्मितीच्या प्रक्रियेची तुलना अमेरिका, कॅनडा आणि दक्षिण आफ्रिका यांच्या संविधान निर्मिती प्रक्रियेशी केली आणि भारतीय संविधान सभेचे काम अधिक व्यापक आणि सर्वसमावेशक असल्याचे सांगितले. बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानातील लोकशाही तत्वे आणि समता यावर भर दिला. त्यांनी सांगितले की संविधानाने राजकीय लोकशाहीची स्थापना केली आहे, परंतु सामाजिक आणि आर्थिक लोकशाही साध्य करणे हे भविष्यातील आव्हान आहे. भारतीय संविधान हे लवचिकता आणि स्थिरता यांचा समतोल साधणारे आहे. ते काळानुसार बदलांना सामावून घेऊ शकते, परंतु मूलभूत तत्वे अबाधित ठेवते. बाबासाहेबांनी भारतीय संविधानातील संघराज्य व्यवस्थेची वैशिष्ट्ये स्पष्ट केली, जिथे केंद्र आणि राज्ये यांच्यातील अधिकारांचे स्पष्ट विभाजन आहे. आपल्या भाषणात बाबासाहेब आंबेडकरांनी जोर देऊन सांगितले की राजकीय लोकशाही टिकवायची असेल तर सामाजिक आणि आर्थिक समता आवश्यक आहे. त्यांनी एक व्यक्ती, एक मत, एक मूल्य म्हणजेच one person, one vote, one value हे तत्व अधोरेखित केले.
आणि त्यांनी चेतावणी दिली की जर सामाजिक आणि आर्थिक विषमता कायम राहिली तर समाजातील वंचित घटक संविधान आणि लोकशाही यांच्यावरचा विश्वास गमावतील. मित्रांनो, बाबासाहेबांनी ठामपणे सांगितले की संविधान कितीही उत्कृष्ट असले तरी त्याची यशस्वीता त्याच्या अंमलबजावणीवर आणि लोकांच्या सहभागावर अवलंबून आहे. ते म्हणाले, संविधान कितीही चांगले असले तरी जे लोक त्याची अंमलबजावणी करतात त्यांच्यावर त्याचे यश अवलंबून आहे. त्यांनी लोकांना संविधानाच्या मूल्यांचा आदर करण्याचे आणि त्याप्रमाणे वागण्याचे आवाहन केले. या भाषणात बाबासाहेबांनी भारताच्या राष्ट्रीय एकतेवर भर दिला. त्यांनी सांगितले की जाती, धर्म, भाषा आणि प्रादेशिक भेद बाजूला ठेवून राष्ट्रीय एकता मजबूत करणे आवश्यक आहे. त्यांनी फ्रॅटर्निटी म्हणजेच बंधुता या संकल्पनेवर विशेष जोर दिला, ज्याला त्यांनी संविधानाचे मूळ तत्व मानले. बंधुता नसेल तर स्वातंत्र्य आणि समता टिकू शकत नाही, असे त्यांनी मत मांडले. मित्रांनो, या भाषणात बाबासाहेबांनी भविष्यातील संभाव्य धोक्यांबद्दल चेतावणी दिली. विशेषतः सामाजिक विषमता, भ्रष्टाचार आणि सत्तेचा गैरवापर याबाबत. त्यांनी भारतीय समाजाला सतर्क राहण्याचा आणि संविधानाच्या तत्वांचे रक्षण करण्याचा सल्ला दिला. मित्रांनो, आपल्या भाषणात बाबासाहेबांनी संविधान सभेच्या मसुदा समितीच्या सर्व सदस्यांचे, विशेषतः डॉ राजेंद्र प्रसाद, पं जवाहरलाल नेहरू आणि इतर सहकाऱ्यांचे आभार मानले. आणि शेवटी बाबासाहेबांनी संविधान सभेला संविधान स्वीकारण्याचे आवाहन केले आणि ते भारताच्या भविष्यासाठी एक मजबूत पाया ठरेल असा विश्वास व्यक्त केला. त्यांनी सभेला उद्देशून सांगितले की संविधान सव्वीस जानेवारी एकोणवीसशे पन्नास रोजी लागू होईल, ज्यामुळे भारत एक स्वतंत्र प्रजासत्ताक बनेल. मित्रांनो, बाबासाहेबांचे हे भाषण केवळ संविधान सभेच्या समारोपाचे औपचारिक भाषण नव्हते, तर भारतीय समाजाला लोकशाही, समता आणि राष्ट्रीय एकतेचे महत्त्व समजावून सांगणारे एक दिशादर्शक दस्तऐवज होते.
बाबासाहेबांनी या भाषणात केवळ संविधानाची वैशिष्ट्ये मांडली नाहीत, तर त्याच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी समाजाच्या जबाबदारीवरही प्रकाश टाकला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संविधान सभेतील शेवटचे भाषण हे त्यांच्या दूरदृष्टीचे आणि भारतीय समाजाप्रती असलेल्या कळकळीचे प्रतीक आहे. त्यांनी संविधानाच्या तत्वांचे महत्त्व तर स्पष्ट केलेच, पण त्याच्या यशस्वीतेसाठी सामाजिक सुधारणा आणि राष्ट्रीय एकतेची गरजही अधोरेखित केली. मित्रांनो, आपणास विनंती आहे की JoShaBa या चॅनलच्या माध्यमातून आपल्या महापुरुषांच्या विचारांचा तसेच बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा असे आपल्याला वाटत असल्यास कृपया ज्यांनी अद्याप सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवर सेट करा. तसेच प्रत्येक व्हिडिओला लाईक, शेअर करून कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहिणे हे चॅनलच्या वाढीसाठी आवश्यक आहे. ते सर्व मोफत आहे, त्याला पैसे पडत नाहीत. म्हणून हे काम कृपया आत्ताच करा, नंतर पाहता पाहता आपण विसरून जातो. आणि त्याशिवाय शक्य झाल्यास या बारकोड किंवा मोबाईल नंबरचा वापर करून आपण चॅनलला आर्थिक मदत सुद्धा करू शकता. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.